आईला नवरा आहे नुसतं सासू ऐकत हे करतो वाईटात का, मला काही जरा देखील माझं ऐकत नाही जेव्हा लग्न केले प्रत्येक गोष्ट सासूची ऐकते अरे थांब ना बाई तुम्ही येऊ नका माझ्या मागे मी थांबणार बिमणार नाही येऊ नका म्हणजे तुम्ही येऊ नका म्हणजे धोंडात घालून तुमच्या डोक्यात अरे तुला अक्कल काय अरे घर सोडून चालली काय तू हा घर सोडून चालले तुम्ही सारखं तुमच्या आईचं कौतुक करता मला काहीच ऐकत नाही तुमच्या आईला घेऊन राहा नाही पण ऐकायला लागत थोडं भरायचं तू तरी समजून घे तुला ऐकायचं म्हणजे अगं पाया पडतो तुझ्या घरी चल असं तुम्ही गबासा काय गबासा काय ते आयचं एवढं मानावर घेते तू कळते का तिला काही काय कळत अग तिचं काय एवढं मानावर घेते तू हा थोडंफार काय काय नको का तुला तुम्ही ना तुमच्या आईच्याच पडदा लपून बसत जावा तुम्ही मॅडो जात जाऊ नका अगं तसं नाही हे बघ तू पाया पडतो तुझ्या घरी चला असं नको करू लोक हसतात ना आपल्याला इकडे हो तिकडे बघितल्यावर असतील मग तुम्ही कशाला तसा वागत तुमच्या आईची असते ती पण वैताग देते तुम्ही पण वैताग देते अगं थोडं ऐकून घ्यायला लागते तिच्या नावावर चार पाच एकर जमीन आहे हा त्यामुळे मी जास्त बोलत नाही तिला <laughs> माझ्या नावावर नाही म्हणून मला नाही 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 तसं नाही पण उद्या आपलीच होणार आहे ना आपलीच आपली आई आपलीच जमीन आहे आईशी गोड गोड बोलायला सांगत आहे मी नाही अग तस नाही पण बायको शिवाय संसाराला आहे का हा आई बाप मला पुरणार आहेत का आपल्या काय तू या डेवाणी करते घरी चल मला नाही यायचं तुला म्हणजे मग काय करायचं मी हा आईच्या पदर डोक्यात जाऊ नका आई हे हे आगा आईचा पदर आडला म्हणजे तसं नाही आणि तुला काय पाहिजे ना तुम्ही ना खाऊ नका पहिलं माझ्या डोकं दुखायला लागले अगं तुझं डोकं दुखायला लागले माझं पार आउट व्हायची वेळ आली तुला सांगतोय घरी चल तू काय तिची काळजी करते मी ना मी बघतो तिला घरी गेला गेला दम टाकतो कसला दम टाकत आई पाशी माया मांजर होऊन म्हणते दम टाकत तू माझ्या अंगातलं मांजर बघितलं आतापर्यंत वाघ नाही बघितलं तू घरी गेला अगं बोका नाही कुत्र म्हण डुकार म्हण मला पण घरी चल वाई असं नाही तुम्ही डोकं खाऊ नका माझं गब्बासा होतो मी अगं गब्बासा काय असं चिडतात का म्हणून हो स्वतःच्या मग काही लाड करू का एवढे पाहिजे तुम्हाला कस नाही हे बघ झालं गेलो सोडून द्यायचं असतं कोणाच्या नाही माझ्या चेहऱ्याकडे बघून तरी सगळं विसरलं पाहिजे तू तुमच्या चेहऱ्याला बघून नको वाटत अरे काय तू हे बग... बघ कोण बघत नाही पाय पडत तुझ्या घरी चला आपल्या पाय पडते अरे काय नाही ते काय खाली पडले होते पैसे मागास पासून शोधत होते मी अरे मागापासून काय पाय तुझं पाय धरतोय काय तर काय वहिनी जरा काय बाबा कुठं पाय धरतोय मी हिचं पाया पडत असतोय मी अरे आता घालून काढीन मी आता मी तीच म्हणतोय ना कस काय तू पायापर्यंत गेला मला कळालच नाही अरे पैसे पडले माझे गाडीची चावी पडली का मग नाही तेच शोधत होतो मी बर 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 हा हा त्यामुळेच म्हणलं काय तू येला काय असं मनाव घेऊ काय ना आमचं तुमच्या बागात एकदम व्यवस्थित अरे बायको आहे माझी मी तीच म्हणतो लक्ष्मी सारखी आहे सारखं तू नाव काढून काय चाललंय अरे मित्रांमध्ये काय नाव आहे तुझं तू काय चाललंय मला काय कळणार माझं माझ्यावरच काय काय चाललंय काय म्हणजे काय मग तुला वहिनी काय बोलत तू काय ऐकून घेतोय वहिनी काय नव्हती बोलत वहिनी बोमलत होती तिला धोन ठोक टाकलं असता आता ह्या इला हि काय पिपाणी माझ्या पुढे बोलाय ुबाब दे तुझा रुबाब म्हणजे अरे हिला दोन वेळा हात घालून काढतो थो मी आठवड्यातून अरे माझ्या शब्दपुडा पुढे आवाज नाही चालत थरथार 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 कापते ती वा वा, वा वा आता पटलं बर खरं पटलं म्हणजे तिचं दिसतोय का आमचं घर त्या घरापासून हिथपर्यंत हानीत आणली तिला चल हो बाहेर म्हणले काही गरज नाही तुझी आईला उलटून बोलते का माझ्या तो त्याने माझ्या समोर नको असं सांगतो आणि मग मी मी जातो तुला काय करते माय माग कर उगा आता तू आता म्हणून वाचली नाही तर आज पायच काढला असत तिचा मी जाऊ का मग नाही तू काय काळजी करू नको नको देऊ हा नाही बघतो मी हिच्याकडे अरे त्याला काय बायको काय काय पाय पडत ना माझा पाय काढताय ना पाय काढ पाय काढताय ना चालली ना तुमची